तुम्हाला माहित आहे का, स्वयंपाकघरात वापरली जाणारी काळी मिरी अनेक आजारांवर गुणकारी आहे. काळी मिरीमध्ये थेट रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्याची शक्ती असते. काळ्या मिरीत पेपरिन नावाचा घटक आहे. हा घटक औषधी गुणांनी परिपूर्ण आहे. यात लोह, पोटॅशियम, मॅग्नेशियम, मॅंगनीज, जस्त, क्रोमियम, व्हिटामिन ए आणि इतर पोषक गुणधर्म आढळतात. याशिवाय यामध्ये riboflavin, thiamine, potassium, sodium, folate, betaine आणि नियासिन हे घटक देखील आढळतात. या कारणांमुळे स्वादासह काळी मिरी आपल्या आरोग्यासाठीही लाभदायक आहे. घरगुती उपायांसाठी काळी मिरी खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे काळ्या मिरीचे फायदे काय आहेत आणि त्याचे सेवन कसे करायचे ते जाणून घेऊ. काळ्या मिरीचा चहा प्यायल्याने सर्दी, खोकला, व्हायरल इन्फेक्शन पासून आराम मिळतो. त्याचप्रमाणे पचनक्रिया देखील वाढते. गॅसची समस्या असल्यास काळी मिरी हा रामबाण उपाय आहे. 1 कप पाणी घेऊन त्यामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस, अर्धा चमचा काळी मिरी पूड आणि अर्धा चमचा काळं मीठ याचं काही दिवस सेवन केल्याने गॅसची समस्या दूर होते. 20 ग्रॅम काळी मिरी, 10 ग्रॅम जिरे, साखर 15 ग्रॅम याचे मिश्रण करून पाण्यात टाकून सकाळ संध्याकाळ प्या. यामुळे मूळव्याधापासून आराम मिळतो. अर्धा चमचा काळ्या मिरीची पावडर तुपात टाकून रोज सकाळ संध्याकाळ खाल्ल्यास नजर तेज होते. जर घसा बसला असेल तर तूप, साखर आणि मिरपूड मिसळून त्याचे चाटण तयार करा. सतत खोकल्यामुळे त्रास होत असल्यास काळ्या मिरीच्या 4-5 दाण्यांसह 15 मनुका चावून खाल्ल्याने आराम मिळेल. काळ्या मिरीचे यांसारखे अनेक फायदे आहेत जे तुम्ही काळ्या मिरीचे सेवन आहारात देखील करू शकता. हे फायदे तुम्हाला कसे वाटले आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.